जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम बांधवांनो. तर जसं की वरती पोस्टमध्ये दिलं आहे, मला तुमच्या सगळ्यांची आज मदत लागते, कारण आपण प्रॉपरली कायदेशीर कारवाया सगळ्या केलेल्या आहेत <clears throat> आणि सगळ्या गोष्टी आपण करून बसलोय. पण आता विषय कारवाई लवकरात लवकर व्हावी, जास्तीत जास्त जनतेला सत्य समजावं, आपल्या भावावरती, आपल्या गजानन भाऊवरती जो अन्याय झालेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि फक्त एक गजानन भाऊ नाही, असे अनेक बांधव आहेत की ज्यांच्यावरती लाईव्ह नावाचा शस्त्राचा वापर करण्यात आला. आपण सरकारी अधिकारी सोडून द्या, आर टी ओ सोडून द्या किंवा बाकीचे भ्रष्ट नेते सोडून द्या जे काही असतील ते, पण इथं त्या लाईव्ह नावाचा शस्त्राचा वापर कौटुंबिक कारणासाठी, सामान्य नागरिकांवरती अन्याय करण्यासाठी याच्यासाठीही वापर चालू झालेला आहे. आणि याच्यामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये ते लाईव्ह घेण्यासाठी सुद्धा पैसे घेतले जात आहेत, लाईव्ह डिलीट करण्यासाठी सुद्धा पैसे घेतले जात आहेत आणि हे सत्य लोकांसमोर येत आहे. तर आता तुमची मदत काय पाहिजे ते ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. जसं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं तुम्ही, तुमचे मित्र, तुमचे बांधव, तुमचे नातेवाईक, तुम्हाला जो दिसल तो, या सगळ्यांना एकत्र करून सोशल मीडियावरती एक अभियान आपल्याला राबवायचं आहे. आणि आजपासून ह्या अभियानाची सुरुवात अशी होईल की नुसतं गजानन भोसलेच नाही, तर उद्या उठून आपल्या कोणत्याही बांधवावरती जर कोणी अन्याय केला असेल तर तिथल्या पोलीस स्टेशनला टॅग करून आपल्याला काही पोस्ट करायचे आहेत की जेणेकरून त्यांच्या नजरेस येईल. आपण जनता मालक म्हणतो ना, तर आता जनतेने हे सगळे विषय हातात घ्या. आताचा हा व्हिडिओ बघा आणि त्यानुसार सोशल मीडियावरती आत्तापासून पोस्ट टाकायला चालू करा. जर तुम्हाला वाटत असेल की खरंच गजानन भोसलेवरती अन्याय झालेला आहे, एकदा व्हिडिओ बघा. तर भावांनो, सगळ्यात पहिले फेसबुक ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं सगळ्यात पहिले Nashik सिटी पोलीस असं सर्च करायचं आहे, बरोबर. Nashik सिटी पोलीस सर्च केल्यानंतर त्याचं पेज त्यांचं पेज ओपन करायचं आहे आणि इथे जे आहे ते तुम्ही फॉलो करून ठेवायचं आहे. हे फॉलो केल्यानंतर काय करायचं, आपल्या इथं यायचं, इथे गजानन भोसले यांना न्याय मिळायला हवा आणि खाली ॲट Nashik असं इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, N A S H I K Nashik city पोलीसला tag करायचं आहे आणि खाली भावे भावे यांच्यावर कार्यवाही करा.
आणि पोस्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो विनंती आहे, जास्तीत जास्त बांधवांनी पोस्ट करा, इतर बांधवांना पण सांगा. बघितला व्हिडिओ भावांनो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला आता हे अभियान राबवायचं आहे. आज एक गजानन भोसले असे अना अनेक असतील की जे अशा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांमार्फत दबावाखाली आले असतील. भावेसारखे एक नाही आहेत, असे अनेक आहेत की जे दबाव टाकून इतरांवरती अन्याय करतात किंवा लाईव्ह घेऊन बदनामी करतात. तर कुठंतरी हे थांबलं पाहिजे. लाईव्ह नावाच्या अस्त्राचा वापर हा चांगल्यासाठी झाला पाहिजे, भ्रष्टाचार ओपन करण्यासाठी झाला पाहिजे, इतर काही गोष्टी अन्याय होत असतील त्याला ओपन करण्यासाठी झाला पाहिजे, ना की सामान्य लोकांवरती अन्याय अत्याचार करण्यासाठी. जर तुम्हाला वाटत असेल की गजानन भोसले तुमचा भाऊ आहे, तुमचा मित्र आहे, तुमच्या परिवारातील सदस्य आहे, तर आता ह्या पोस्ट चालू करा, नाही तर मग एरे माझ्या मागल्या व्हिडिओ बघून स्किप करा. काय फरक पडतोय, आम्ही लढतोय आणि लढत राहू. पण ज्या दिवशी सत्य जनतेसमोर येईल ना, त्यावेळेस तुम्हाला तुमची शरम नको वाटायला की आपण कोणत्या माणसाला साथ दिली. तर थोडंसं बघा, गजानन भोसलेच्या ठिकाणी तुमचा सक्का भाऊ ठेवून बघा, तुमचा मुलगा ठेवून बघा, आणि कायदेशीरच कारवाई करायला लावायची ना, आणि कायदेशीर कारवाईमार्फत ते सगळं सत्य समोर येईल. तर भावांनो तुमची साथ लागते आता. बाकी तर मी तुम्हाला कधीही बोलवत नाही की इकडे या तिकडे या, हे करा ते करा, तुम्हाला माहिती आहे मी सगळीकडे एकटाच फिरतो. तर आता मला तुमची साथ लागते आणि ती तुम्ही देशाल हे मला नक्की माहिती आहे. तर आत्ता कमीत कमी जेवढे बांधव बघतायत त्यांनी सगळ्यांना सांगावं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवावा की जेणेकरून भावेसारखे माणसं पुन्हा कोणावरती सामान्यांवरती अन्याय अत्याचार करू शकत नाही, लाईव्ह घेऊन त्यांची बदनामी करू शकणार नाही. आणि हा धडा जाऊ द्या एकदा जनतेपर्यंत, त्या लोकांपर्यंत जाऊ द्या की ज्यांना असं वाटतं की आता आमच्या पाठीमागे जनता आहे तर आम्ही काहीही करू शकतो, आमचं कोणीही वाकडं करू शकत नाही असं ते म्हणतात ना, तर आता जनतेने दाखवून द्यावं. आणि नुसतं तुम्हीच जबाबदारी नका घेऊ, तुमच्या घरात जेवढे फेसबुक अकाउंट असतील, तुमच्या मित्रांचे जेवढे फेसबुक अकाउंट असतील त्यांना ही लिंक पाठवा. आणि हे फक्त गजानन भोसले पुरतंच मर्यादित नाही ठेवायचं आता. जिथं जिथं ज्या ज्या बांधवांवरती अन्याय अत्याचार होतील त्या सर्व बांधवांसाठी आपल्याला हे उतरायचं आहे. आणि सगळा समाज, मग माझा एस सी एस टी बांधव असेल, माझा ओबीसी बांधव असेल, माझा कोणी इतर बांधव असेल, त्याच्यावरती जर कोणी अशा प्रकारे अन्याय करत असेल तर आता जनतेने हे अभियान चालू करायचं आणि सोशल मीडियाची खरी ताकद काय आहे ना ते दाखवून द्यायची. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम बांधवांनो. आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही करणार. धन्यवाद.